कन्नड मार्गी गमन करोनी चांगदेवासी येऊनिया. कुब्जेकेची गोष्ट सांगोनी सावळद्वार येता, विनंती हो स्वीकारावी मज आदमाची आता.
चला नवीन वर्षाचं स्वागत करूया. जुन्या स्वप्नांना पुन्हा नव्याने फुलवूयात. जे आपले ध्येय ठरवले ते ध्येय पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा जोमाने भिडूया. Dandwat Pranam मंडळी, मी आपला Sagar Mate तुमचं मनापासून स्वागत करत आहे आपल्याच Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये. बंधूंनो, आज एक जानेवारी दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस या इंग्रजी नववर्षाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आपले ध्येय ज्यासाठी आपल्याला जोमाने भिडायचं आहे ते स्वप्न म्हणजे, ते ध्येय म्हणजे साडे सोळाशे तीर्थस्थान वंदन पूर्ण करतच आहोत ईश्वराच्या कृपेने, गुरुवर गुरुवर्यांच्या आशीर्वादाने, आईबापांच्या आणि तुम्हा प्रेक्षकांच्या प्रेमाने आणि माझ्या या मयूर चेतन प्रवीण यांच्या साथीने. बंधूंनो, स्थानदर्शनाची आपली सुरू असलेली भटकंती जवळपास तीन ते चार वर्षापासून सुरू आहे. दोन हजार तेवीस या वर्षामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारे नवीन स्थान आणखी वंदन करायचे. आज आपल्याला जायचंय श्री क्षेत्र सावळदबारा. नवीन वर्षाच्या या शुभ मुहूर्तावरती आपल्याला हे स्थान वंदन करायचंय. त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत यावं लागणार आहे आणि माझ्यासोबत येण्यासाठी एकच काम करायचंय, या व्हिडिओला एक लाईक करून द्यायचंय आणि चालायचंय माझ्यासोबत आता श्री क्षेत्र सावळदबारा. दंडवत.
मंडळी, सुंदर अशी कमान बघितल्यानंतर आपल्याला कळलंच असेल आपण सध्या कोठे आहोत. तुमचं आमचं जिव्हाळ्याचं जे असलेलं स्थान ते म्हणजे श्री क्षेत्र Jalicha Dev. सावळदबारा येथे जाताना मध्ये श्री क्षेत्र Jalicha Dev हे स्थान लागतं. वाटेतच आहे हे स्थान, आपण डावलून कसं जाऊ शकतो. म्हणून माझ्या परिवारासाठी नवीन वर्षाच्या निमित्ताने श्री क्षेत्र Jalicha Dev स्थानदर्शन. आधी आपण हे स्थान वंदन करूयात आणि मग पुन्हा सावळदबाराकडे प्रयाण करूयात. चला जाऊयात. मंडळी, Jalicha Dev स्थानवंदन झाल्यानंतर ओढ लागली असेल सावळदबारा येथे जाण्याची. हटकून तुम्हाला शिड्या उतरताना दाखवल्या, पायऱ्या उतरताना दाखवल्या. त्याचं कारण असं आहे की ह्या ज्या पायऱ्या आहेत दिसत असेल आपल्याला, जवळपास या साडेआठशे पायऱ्या उतरल्यानंतर तीन ते चार किलोमीटरचं पैदल अंतर पार केल्यानंतर सावळदबारा येतं. जाळीच्या देवीतून सुद्धा सावळदबारा दिसतं, मे बी आपल्याला दिसत असेल, मयूर दाखवलेच आपल्याला. हे जे गाव दिसतं आहे, हे जे मंदिर दिसतं आहेत, हे जे गाव आहे ते सावळदबारा हेच गाव आहे.
पायीसुद्धा आपल्याला जाता येतं, परंतु वेळेचा अभाव, लवकर पुन्हा संभाजीनगरकडे जायचं आहे म्हणून पॉसिबल नाही आज पायऱ्याने जाणं. आपण गाडीच्या माध्यमातून जाणार आहोत. पण या वर्षीच तुम्हाला नक्कीच या पायऱ्या उतरण्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. आता आपण गाडीने जाऊयात आणि पुन्हा कधीतरी येऊ, पुन्हा आपण या पायऱ्या उतरूयात. तर चला आता जायचंय सावळदबाराकडे. मंडळी, फायनल आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र सावळदबारा येथील मंदिराच्या जवळ. आपण आपल्या स्क्रीनवरती बघत आहात, हेच ते सुंदर असं मंदिर आहे जेथे माझ्या श्री चक्रधर स्वामींचं चरणांकित स्थान आहे. बंधूंनो, दहा स्थाने येथे आहेत, दहाही स्थाने आपल्याला वंदन करायचे आहेत. तुम्ही आहातच आमच्यासोबत. चला आधी हात सोहळे करूयात, देवाला प्रार्थना करूयात, देवा तुझं हे परमपवित्र स्थान आम्हाला वंदन होऊ दे. पण तत्पूर्वी या नवीन वर्षाच्या आपण काही संकल्प केले असतील तर ते संकल्प आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता हात सोहळे करायला.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. या स्थानाची पवित्र लीळा आपल्याला आता श्रवण करायची आहे. त्यासाठी आपल्यासोबत आहेत सावळदबारा येथील निवासी ताईजी, आदरणीय श्रद्धेय परमपूज्य तपस्विनी सुमनताईजी वायंदेशकर. अक्काजी येथे राहतात. येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रेमाने मायेच्या आपुलकीने विचारतात. मन अतिशय गहिवरून जातं, भरून जातं. अशा प्रेमळ साधूंच्या जोरावरतीच तर हा पंथ कुठंतरी उभा आहे असं कधी कधी मनाला चटकून जातं. खूप मस्त वाटलं ताईजींना भेटल्यानंतर. ताईजींकडनंच आपण या स्थानाची लीळा श्रवण करणार आहोत. दंडवत.
श्री चक्रधर महाराजांचा जाळीच्या देवाला आमच्या इथं साडे सोळाशे तीर्थस्थान आहे, पण आज जे नामांकित स्थान आहे हा Jalicha Dev का आहे की भक्तजनांची मनोकामना पूर्ण होते. भक्तजन खेटा हमेशा हमेशा दर महिन्याला करत राहतात, त्यामुळं भक्तजनांचा सहवास वारंवार लाभतो. आश्रम निवासी लोकांच्या इथं त्यांना ज्ञानाच्या ज्ञान निष्पन्न होतं, लोक त्यांना ज्ञान देतात, सद्भक्तांना सहवास मिळतो. याच्यामुळं Jalicha Dev हा बिलकुल नामांकित आहे. आणि जाळीच्या देवाची यात्रा म्हणजे फेब्रुवारी महिन्यात लाखो नाही करोडो भक्त येतात. याच्यामुळं सावळेद्वार आल्याशिवाय दोही देवाच्या खेटा करिता त्यासी पावसी तुम्ही सकया, डोंगर चढता धावा करिता तुम्ही आहेता रीता. असं डोंगर चढलं तर कर्मण्ये महाधिकारसे महाफलेषु कदाचन, सुखांती परमेश्वर होत नाही. दुःख जर शरीराला थोडंसं दिलं तर परमेश्वर त्या जीवाला ईश्वर अक्षरदाता जीव आहे, बोधदाता तो परमेश्वर आहे.
आता या सद्भक्तांनी मला बराच काही आग्रह केला, मला येत पण नाही, पण यांनी सांगितलं तुम्ही आम्हाला लीळा सांगा. आता यांच्या विनंतीचा मान देऊन म्हणा का तोकडं मोकळं म्हणा, मी आपल्या पुढं सादर करीत आहे. श्री चक्रधर महाराजांचा एकवीस दिवस मुक्काम सावळेद्वार. एकवीस दिवस मुक्काम असल्यानंतर आमचे स्वामी हरताळ्याला आले होते. हरताळ्याला आल्यानंतर हे बाईसाचं माहेर म्हणजे सावळेद्वार. बाईसाचं माहेर सावळेद्वार म्हटल्यानंतर श्री चक्रधर महाराजांना विनंती केली बाईसाने की जी जी सावळेद्वार चला. बाईसाच्या विनंतीचा स्वीकार करून श्री चक्रधर महाराजांनी होकार दिला. होकार दिल्यानंतर बाईसाने जायनायकाला निरोप पाठवला. त्या काळी काही गाड्या घोड्या काही नव्हत्या. बाईसांना निरोप दिल्यानंतर दायनायकाने घोडा पाठवला. घोडा पाठवल्यानंतर श्री चक्रधर महाराज घोड्यावर आरूढ झाले. आरूढ झाल्यानंतर येत होते. रात्र झाली. रात्र झाल्यानंतर शेर भेटला, म्हणजे वाघ भेटला. वाघावर सर्व सामान टाकलं आणि भक्तिजन पुढं निघाले. भक्तिजन पुढं निघाल्यानंतर देमती फार शरीराने जाड होत्या. सगळे भक्तिजन पुढं निघाले. देमतीला स्वामी म्हटले रात्र होऊन राहिली, जरा लवकर लवकर चला. ती म्हटले जीजी माझ्याच्याने चालणं होत नाही. देव म्हटले घोड्यावर बसा. अविधी अविधी ते प्रसवे, अविधी तो पुरुष धर्मापासून जाय. त्या म्हटल्या जीजी माझी पात्रता आहे का मी घोड्यावर बसू? देव म्हणले चला मग चला. म्हटल्यानंतर त्यांनी असा घोड्यावर हात ठेवला. हात ठेवल्याबरोबर आमच्या स्वामींना द्वापार युगातलं एक चरित्र आठवलं श्रीकृष्ण महाराजांचं. सावळेद्वारला श्रीकृष्ण महाराज कुब्जिका नावाची एक बाई होती. ती रोज एका ऋषीची पूजा करण्याकरता जात असे. विध करिता विध स्फुरे. मग एक दिवस ती असं करता करता तिला श्रीकृष्ण परमात्मा भेटले आणि पायाचा अंगठा धरला. धरल्याबरोबर ती कुब्जा नावाची ती फार अगदी एकदम सरळ झाली. सरळ झाल्यानंतर तिला वाटलं मी इतके दिवस झाले ह्या ऋषीची पूजा करते, आज मी एकदम अशी काय झाली? तिला काही कळालं नाही की श्रीकृष्ण परमात्मा आहे का कोण आहे. श्रीकृष्ण महाराजांच्या सोबत उद्धवदेव होते. तिनं दोन सिंहासनं रचले. सिंहासन रचल्यानंतर सुवर्ण फुलाने पूजा करायला लागली. तेव्हा उद्धवदेवाला विनंती करू लागली की जिथे आपण या आसनावर आरूढ व्हावं. त्यांना माहीत होतं की हे ईश्वर अवतार आहे, म्हणून त्यांनी तिच्या प्रीतीचा आदर ठेवून असा हात ठेवला त्या आसनावर. हे चरित्र आमच्या गोसाव्यांनी देमतीला श्रीकृष्ण महाराजांचं येताना सांगितलं. सांगितल्यानंतर घोड्यावर स्वामी निघाले. पुढं वाघाच्या पाठीवर सामान होतं. पहा, महात्म्यानी प्रिय भक्त या व्हावे, महात्म्यानी प्रिय भक्त या व्हावे. मग स्वामी म्हणतात, महात्मे तुम्ही परते व्हा. बाईसा म्हणाल्या, बाबा त्याला येऊ द्या. देव म्हणले, बाई लोकाला त्रास होईल, लोक याला त्रास देतील, म्हणून वाघाला सुद्धा स्वामींनी महात्मे हो तुम्ही परते व्हा म्हणून आमच्या स्वामींनी सूत्रपाठामध्ये म्हटलेलं आहे, महात्मेनी प्रियवक्त या व्हावे. महात्म्यांनी शब्दाने तोषवावं म्हणून महात्मेनी प्रियवक्त या व्हावे असं चरित्र सांगल्यानंतर स्वामी इथं आले. इथं आल्यानंतर दायनायकाचं वडाखाली घर होतं, तिथं स्वामींना एकी वासना मर्दना मादने, एकी वासना आरोगणा. मग स्वामी इथं आठवलीची गुंफा, आठवलीच्या गुंफेमध्ये स्वामी निद्रेला येत होते. स्वामींचा मुक्काम एकवीस दिवस. हे निद्रास्थान आहे, जिथं आपण विडावसर करतो, उपार दाखवतो, ते निद्रास्थान आहे. मग स्वामींनी मर्दना मादने एकी वासना आरोगणा असं इथं एकवीस दिवस स्वामींचा मुक्काम होता. इथं एक ओवी आहे तीर्थमाळकेमध्ये, दाया भेटी त्या हाया रूढ ओसी, दे मांबेसी कुब्जकी भुवनासी, गोष्टी सांगे तो नवानंद रुची, आठवली येतो जगत्राता, सावळ देवी होय नियंता, वीस दिनी तो तारित जीवा, नाशित दुःखे देत विसावा. Jalicha Dev केल्यानंतर सावळेद्वार करायलाच पाहिजे. सावळेद्वार जर केलं नाही तर खेट लागू होत नाही, मनोकामना पूर्ण होत नाही. म्हणून दोही देवाच्या खेटाकरिता त्याच पावसी तुम्ही सकया. पाच किलोमीटर डोंगर उतरून किंवा गाडी घोड्यानं देव केलाच पाहिजे. सावळेद्वारला एकवीस दिवस स्वामींचा मुक्काम होता आणि दायनायकाचा आवार, बाईसाचं माहेर हे सावळेद्वार, पैठण बाईसाचं सासर. महाराजांनी श्री चक्रधर महाराजांनी बाईसाला प्रेमदान जे दिलं ते पैठण दिलं आणि बाईसाचं सासर पैठण अशी इथली लीळा आहे. मला थायरॉईड असल्यामुळं बोलण्याचा त्रास होतो. मी थोडक्यात आपले दोन शब्द सांगितले. या भक्तांच्या विनंतीला मान देऊन तसे थोकडे मा मोकळे माझे शब्द ऐकून आपण लक्षात घ्यावे आणि चरित्र जरूर ऐकावं. आमचे स्वामी म्हणतात, प्रातस्मरणीय देव सकळ जीवाते चिंतिते. स्वामी Domegram ला असताना बाईसा म्हणाल्या, बाबा आम्ही बाबा ते चिंतू, बाबा काही चिंतिती, बाई हे सकळ जीवाते चिंतिती, श्री प्रभू बाबाची थाप चिंतिती. चार ते पाच, पाच ते सहा असा एक तास तरी त्या परमेश्वराला दिला तर आपला उद्धार जरूर होईल, जरूर होईल. आणि परमेश्वर एक नजर तर कोण्या जीवावर टाकू शकत नाही, ज्ञानी यावर टाकतो असं म्हणाल तर आपण अज्ञान आहोत. आपण लेकरू रडल्याशिवाय आई लेकराला दूध पाजत नाही, तसं त्या परमेश्वराचे तोकडे मोकळे काहीतरी चिंतन करून आपण त्या परमेश्वराला जर आठवलं तर परमेश्वर जरूर आपल्याला या चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या नरकातून तरी चुकवल अशी ईश्वराचं प्रार्थना करा. आजचे हे सद्भक्त या वयामध्ये परमेश्वराची सेवा करतात, आपल्यापर्यंत पोहोचवतात. त्यांचं वय काहीच नाही, धर्माला इतकं दृढ होण्याकरता ज्ञानी संगत, सत्संग कशाला म्हटलेला आहे तर संतांची संगत जर लाभली आणि त्या लाभातून जर आपण काहीतरी घेतलं तर आपल्याला काहीतरी मिळेल. म्हणून परमेश्वराचं सदा चिंतन करा. बाईसा म्हणल्या, बाबा माझा देव तो श्री चक्रधर, बाईसाचा देव तो श्री चक्रधर, औसाच्या जगन्नाथा, असं नित्यदिनी माझा देव श्री चक्रधर श्री चांगदेव राहू. एवढं जरी उठता बसता म्हटलं तरी परमेश्वर तुम्हा आम्हाला जरूर होईल, जरूर होईल. सर्वज्ञ श्री चक्रधर.
मंडळी, आपल्या Mahanubhav यूट्यूब चॅनलचा परिवार अडीच लाख सदस्यांचा, या परिवारातील सदस्य आता आपल्याला प्रत्येक स्थानवंदनाच्या वेळेस भेटतातच. खूप आनंद होतो माझा परिवार जेव्हा मला भेटतो. असेच चाळीसगाव येथील दादा दत्ताभाऊ जाधव, खूप आनंद झाला आम्हाला एकमेकांना भेटल्यानंतर. दादा प्रतिक्रिया देऊ इच्छित आहेत आपल्या या परिवाराबद्दल. मी दादा विनंती करतो की त्यांनी प्रतिक्रिया द्यावी. दंडवत.
दंडवत Dandwat Pranam सागरदा, दंडवत Dandwat Pranam. आपले जेवढे Mahanubhav पंथ आहेत त्या यूट्यूब चॅनलबद्दल मी आम्ही इथं आमचे शालक होते, त्यांचं लग्नाचं आईने कबूल केलेलं होतं की लग्न झाल्यानंतर आम्ही इथं नवस केलेला होता आई आईने, तो तो नवस फेडण्यासाठी आम्ही आलेलो होतो. आमच्या घरात टोटल सदस्य सहा जण आहे. त्याच्यात टोट आमचे वाईफ त्यांनी गुरु केलेला आहे. आई वडील पहिल्यापासून Mahanubhav पंथ होते.
आणि मी फोर्समध्ये आता सात वर्ष झाले मला जॉबला. तर मी Mahanubhav पंथ आहे, गुरु केलेला आहे. तर असं वाटतं की जेवढी आपले अनुपदेशी लोक आहे त्यांनी आपल्या पंथात यावं. काही अनुपदेशी लोकांना असं वाटतं की Mahanubhav पंथ Mahanubhav पंथ हा थोडासा डेंजरच वाटतो की पंथ खूपच अवघड आहे. पण मी म्हणतो आता आमचं आयुष्य चाललं गेलं तरी पण मला छान वाटतं की Mahanubhav पंथामध्ये आल्यानंतर परमेश्वर आपल्या डोळ्यासमोर आहे, फक्त तो दिसत नाही एवढंच आहे, बाकी काही नाही. तुम्ही जेवढी सेवा करशाल तेवढं चांगलं Mahanubhav पंथ हा थो थोडं जोरात जाणार आहे. आणि सागरदादांचा चॅनल मी लगभग सहा सात महिन्यापासून यूट्यूबला बघतो, आमची वाईफ पण बघत राहते. त्यांनी जेव्हा तुम्हाला बघितलं खूप आनंदात आली, ती खुश आनंदात आली, इकडे सांगत होती की सागरदादा ते आलेले असं. तर सागरदादांची आज प्रत्यक्ष भेट झाली परमेश्वराच्या कृपेने, जाळीच्या देवाच्या कृपेने. मी खूप खूप आभारी आहे त्यांचा, सागरदादाचा, की मला दोन मिनटं बोलण्याबद्दल दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर चाळीसगावकडे तुमचा एखादी चक्कर झाला तर नक्की भेट द्या.
नक्की आम्ही येणारच आहे वागळी वगैरे स्थानवंदन करायला.
हा, वागळे कनाशी जवळ आहे बाबा. ठीक, Dandwat Pranam.
दंड दंड. मंडळी, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं, स्थानाची पवित्र सुंदर अशी आपण श्रवणही केली. आता यायचं कसं सावळदबाराला? खूप सोपा मार्ग आहे, तो पुढील प्रमाणे. श्री क्षेत्र सावळदबारा हे जे देवस्थान आहे हे जाळीच्या देवापासून अतिशय जवळ आहे. आपण जर कधी जाळीच्या देवाला स्थान दर्शन करण्यासाठी जर आलात तर जाळीच्या देवापासून नियरली साडेआठशे पायऱ्या उतरून दोन ते तीन किलोमीटरचं पायी अंतर पार केल्यानंतरला सावळदबारा हे गाव येतं. गावामध्ये हे मंदिर आहे. गावात आल्यानंतर आपण कोणाला विचारू शकता. हा झाला पायऱ्या वगैरे उतरण्याचा मार्ग. दुसरा मार्ग आहे जो की गाड्यांचा आहे, तो मी तुम्हाला सांगतोय. Jalicha Dev बुलढाणा या रोडवरती गिरडा फाटा, गिरडा हे गाव आहे, त्या गावाचा फाटा आहे. नियरली जाळीच्या देवापासून आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावरती गिरडा हे गाव येईल, फाटा येईल या गावाचा. तिथून डावीकडे गिरडा हे गाव, गिरडा गाव संपल्यानंतरला पूर्ण घाटाचा रस्ता आहे. हा घाट पूर्ण पार केल्यानंतर एक टी पॉइंट लागतो. घाट संपल्या संपल्या लगेच डाव्या हाताला सावळदबारा गावाचा रस्ता आहे. त्या फाट्यापासून नियरली हे पाच ते सहा किलोमीटरचं अंतर आहे. ते पार केल्यानंतरला सावळदबारा गाव येतं. गावामध्ये आल्यानंतरला सुरुवातीलाच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रवेशद्वार अशी ग्रामपंचायतची कमान आहे. त्या कमानीतून आतमध्ये आल्यानंतरला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे मंदिर आपल्याला लगेच दिसून येईल. बंधूंनो, खूप परमपवित्र हे स्थान आहे. नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती आपण हे वंदन केलं.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल आमच्या परिवारामध्ये तर या यूट्यूब चॅनलला म्हणण्यापेक्षा या परिवाराला सबस्क्राईब करून जॉईन व्हा. बंधूंनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये श्री क्षेत्र वालसावंगी येथे स्थान दर्शन करण्यासाठी. याल ना तर भेटूयात पुढच्या रविवारी असंच एक नवीन स्थान दर्शन बघण्यासाठी. तोपर्यंत या सागराचा आणि Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या टीमचा दंडवत. आणि एक महत्त्वाची गोष्ट, पुन्हा एकदा या नवीन वर्षाच्या इंग्रजी नववर्षाच्या तुम्हाला मनपूर्वक पुनश्च एकदा शुभेच्छा.